शिक्षक मित्र हो, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला saral प्रणालीमध्ये म्हणजे student portal जे दोन नवीन एरर पाहायला मिळत आहेत त्यांची माहिती देणार आहे. पहिला एरर असा आहे की या ठिकाणी जो व्हॅलिडेट ही जी हा जो रकाना होता तो गायब झालेला आहे, तो कशा प्रकारे आणायचा आणि विद्यार्थ्याची माहिती भरल्यानंतर व्हॅलिडेट हे जे बटन आहे हे ऑटोमॅटिकली निघून जात होतं, परंतु विद्यार्थी not validate दाखवत होता. हे दोन प्रॉब्लेम कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे याची माहिती देणार आहे. सर्वप्रथम आपण जाणार आहोत या ठिकाणी saral. saral सुरुवातीला आपल्या शाळेचं जे लॉग इन आहे ते अशा प्रकारे करून घेऊयात. या ठिकाणी मी तुम्हाला कॅप्चा जो आहे तो या ठिकाणी फिलअप करून दाखवणार आहे. तर या ठिकाणी S Y V D M four आणि लॉग इन असं केल्यानंतर लॉग इन होईल. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मेनू ऑटोमॅटिक येत आहेत. ठीक आहे, आपल्याला रजिस्टर टाईप करायची गरज नाही आहे. चांगली गोष्ट आहे कारण या ठिकाणी आपला वेळ वाचणार आहे. यानंतर आपण टाईप करणार आहोत किंवा सिलेक्ट करणार आहोत अपडेट स्टुडंट्स डिटेल. तर मित्रांनो या ठिकाणी काही या ठिकाणी लॉग इनमध्ये असं दिसलंय की हे जे validate with U I D हे जे बटन आहे ना हे या ठिकाणी गायब झालेलं आहे. ठीक आहे, परंतु हे बटन कसं आणायचं तर मित्रांनो करायचं हे आहे की आपलं या ठिकाणी ऑटोमॅटिक दोन हजार बावीस तेवीस हे ऑटोमॅटिक येणार आहेत. ज्या वेळेस आपण पाठीमागच्या वेळेस लॉग इन केलं होतं स्टँडर्ड जे आहे ते पण येणार आहे. स्ट्रीम not applicable येईल, या ठिकाणी डिव्हिजन पण येईल. आपण ह्या गो बटनावरती एकदा किंवा दोनदा क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं जर हे validate with U I D हे जर टॅब म्हणजे ही जी लाईन आहे ही जर गायब झाली असेल ना तर या ठिकाणी जे गो बटन दिले ना ह्या गो बटनावरती तुम्ही एकदा किंवा दोनदा क्लिक करा, तुमचं validate with U I D E हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. आता या ठिकाणी तुम्हाला मी दाखवू इच्छितो की माझ्याकडे पहा इथे not validate म्हणून दोन विद्यार्थी आहे. त्यातला एक जो आहे याचा जन्मवर्ष असल्यामुळं तो व्हॅलिडेट होत नाही, परंतु हा विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की not validate अशा प्रकारे दिलेला आहे. आणि बरोबर याच्या उजवीकडं प्रॉब्लेम असा झाला आहे की या ठिकाणी व्हॅलिडेट नावाचं बटनच नाहीये. तर हे बटन आणण्यासाठी काय करायचं आहे तर आपण सुरुवातीला करणार हे आहोत की व्ह्यू अँड अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याची जी माहिती आहे ती या ठिकाणी आपण अपडेट करणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की थोडासा प्रॉब्लेम या विद्यार्थ्याच्या नावामध्ये असेल तर निलेश निलेश आहे, जगन्नाथ जगन्नाथ आहे, इथं देवकर आणि इथं देवकरच्या स्पेलिंगमध्ये इथं प्रॉब्लेम झालेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी ओ आहे तर त्या ठिकाणी ओच्या ऐवजी व्ही असायला हवं होतं. हा थोडासा प्रॉब्लेम या ठिकाणी झाल्यामुळं हा प्रॉब्लेम तुम्हाला पाहायला भेटत असेल. तर या एकदा मी या विद्यार्थ्याचं जे आधार कार्ड आहे ते एकदा चेक करणार आहे. Nilesh N I L E S H, Jagannath J A G double N A T H, J A G double N A T H आणि देवकर. ठीक आहे, अशा प्रकारे माहिती आता ही बरोबर आहे, जन्मतारीख बरोबर आहे. मी सेव्ह बटनावर क्लिक करेल, स्टुडंट रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली असं म्हणणार आहे. आणि या ठिकाणी बॅक आल्यानंतर पाहूयात की जे validate बटन जे आहे की जे गायब झालेलं होतं ते या ठिकाणी येतंय की नाही.
ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकताय की या विद्यार्थ्याचं निलेश जगन्नाथ देवकर या विद्यार्थ्याचं जे not validate जे बटन होतं ना की जे गायब झालेलं होतं ते या ठिकाणी पुन्हा येणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी व्हॅलिडेट. आता जर सर्व्हर एरर असेल म्हणजे आधार कार्डचा जो सर्व्हर आहे त्याला जर एरर असेल तर या ठिकाणी हे विद्यार्थी व्हॅलिडेट होणार नाही. जर सर्व्हर व्यवस्थित असेल तर व्हॅलिडेट व्हायला हवं. आपण थोडासा या ठिकाणी वेट करून पाहूयात की विद्यार्थी व्हॅलिडेट होत आहे की नाही. परंतु जो मेन प्रॉब्लेम होता की जे validate बटनच गायब झालेलं होतं ते बटन मात्र या ठिकाणी तुम्ही सरलची माहिती आणि आधार कार्डची माहिती जर तंतोतंत जुळवली ना तर validate बटन जे गायब झालेलं होतं ते बटन तुम्हाला पुन्हा या ठिकाणी पाहायला मिळेल. जर दोन्हीमध्ये तफावत असेल तर मात्र यामध्ये हे validate बटन तुमचं गायब होणार आहे. सरलप्रमाणे सॉरी आधार कार्डप्रमाणे सरलचा जो डाटा आहे तो तुम्ही मॅच करून घ्या आणि अशा प्रकारचं मित्रांनो काम या ठिकाणी करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे अनेक शिक्षकांच्या संदर्भातील मार्गदर्शनपर व्हिडिओ पाहण्यासाठी, वेतन वार्तापर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि इतर शिक्षक बांधवांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी त्यांना किंमत कमीत कमी या दोन अडचणी तरी ते या व्हिडिओच्या मार्फत सोडवू शकेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.